नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीला त्या परीक्षा आलेल्या आहेत, त्या परीक्षेला जाता जाता हे प्रश्न नक्की पाठ करून ठेवा, हे नक्की तुमच्या कामात ठरणार आहे. तर पहिला प्रश्न या ठिकाणी बघा, ड्युरंड लाईन ही खालीलपैकी कोणत्या दोन देशामधील लाईन आहे? ड्युरंड लाईन, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यासोबत ड्युरंड लाईन अशी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, हिंदवी स्वराज्याची स्थापना कोणी केली आहे? हिंदवी स्वराज्याची स्थापना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, बंगालची फाळणी कोणत्या व्हाईसरॉयने केली आहे? बंगालची फाळणी कोणत्या व्हाईसरॉयने केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड कर्जन यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, चवदार तळे सत्याग्रह महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झाला? चवदार तळे सत्याग्रह महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार रायगड जिल्ह्यामध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली आहे? भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, जागतिक व्यापार संघटनेचे म्हणजे डब्ल्यू टी ओ चे मुख्यालय कोठे आहे? जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, रणथंभोर हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? रणथंभोर हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक राजस्थान राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठ बघा, नागपूर शहरात महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे कोणते अधिवेशन भरते? नागपूर शहरामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे कोणते अधिवेशन भरत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हिवाळी अधिवेशन भरत असते. प्रश्न क्रमांक नऊ बघा, नीरी ही संस्था कोणत्या शहरात आहे? नीरी ही संस्था कोणत्या शहरात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन नागपूर शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, गर्भजल परीक्षणावर बंदी घालणारे भारतातील पहिले राज्य कोणते होते? गर्भजल परीक्षणावर बंदी घालणारे भारतातील पहिले राज्य कोणते होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र हे ते राज्य होते. प्रश्न क्रमांक अकरा बघा, तुर्कस्थानमधील इस्तंबुल या शहराचे प्राचीन नाव काय आहे? तुर्कस्थानमधील इस्तंबुल या शहराचे प्राचीन नाव काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक कॉन्स्टँटिनोपल हे आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, वंगबंधू कोणाला म्हणतात? वंगबंधू कोणाला म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक शेख मुजीबुर रहमान यांना म्हणत असतात. प्रश्न क्रमांक तेरा बघा, विंदा करंदीकर यांचे पूर्ण नाव काय आहे? विंदा करंदीकर यांचे पूर्ण नाव काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार विनायक दामोदर करंदीकर असे त्यांचं नाव आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, टायगर वूड हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टायगर वूड हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार गोल्फ या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, महाराष्ट्रात ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. ताडोबाबद्दल माहिती असल्यास महाराष्ट्रातील हा पहिला व्याघ्र प्रकल्प आपल्याला बघायला मिळेल.
याची स्थापना एकोणीसशे पंचावन्न ला झालेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, बाल कुपोषणासंबंधी कार्य करणारे समाजसेवक कोण आहेत? बाल कुपोषणासंबंधी कार्य करणारे समाजसेवक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक अभय बंग हे आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, युनिसेफ ही संस्था कशा संबंधित आहे? युनिसेफ ही संस्था कशा संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक लहान मुले यांच्या संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन उपराष्ट्रपती हे असतो. प्रश्न क्रमांक वीस बघा, लोकहितवादी कोणाला म्हणतात? लोकहितवादी कोणाला म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार गोपाळ हरी देशमुख यांना म्हणत असतात. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, सर्वात यशस्वी ठरलेली पंचवार्षिक योजना कोणती होती? सर्वात यशस्वी ठरलेली पंचवार्षिक योजना कोणती होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक प्रथम पंचवार्षिक योजना ती होती. प्रश्न क्रमांक बावीस बघा, रिकामी जागा या वायूस हसविणारा वायू म्हणतात. रिकामी जागा या वायूस हसविणारा वायू म्हणतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन नायट्रस ऑक्साईड याला हसवणारा वायू असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, ताशकंद करार च्या वेळेस भारताचे पंतप्रधान कोण होते? ताशकंद कराराच्या वेळेस भारताचे पंतप्रधान कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन लाल बहादूर शास्त्री हे होते. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार भारतरत्न हा पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, रौप्य महोत्सवाच्या वर्षाला किती वर्ष पूर्ण होतात? रौप्य महोत्सवी वर्षाला किती वर्ष पूर्ण होतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पंचवीस वर्ष पूर्ण होत असतात. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, गुरु हा या ग्रहाला एकूण किती उपग्रह आहेत? गुरु या सर्वात मोठ्या ग्रहाला एकूण किती उपग्रह आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन त्रेसष्ट उपग्रह आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, एखादे विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? एखादं अर्थविधेयक आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन लोकसभेच्या सभापतीला हा अधिकार असतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी आहे? कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मराठा इंग्रजी वृत्तपत्राचे पहिले संपादक होण्याचा मान कोणाला मिळाला आहे? मराठा या इंग्रजी वृत्तपत्राचे पहिले संपादक होण्याचा मान कोणाला मिळालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन गोपाळ गणेश आगरकर यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, अर्धापुरी ही जात कोणत्या फळाची आहे? अर्धापुरी ही जात कोणत्या फळाची आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन केळी या फळाची आहे.
प्रश्न क्रमांक एकतीस बघा, इतिहासकालीन पावनखिंड कोणत्या गडाजवळ आहे? इतिहासकालीन पावनखिंड कोणत्या गडाजवळ आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विशाल गडाजवळ आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, भारतात शौर्याकरिता दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? भारतात शौर्याकरिता दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन परमवीर चक्र हा शौर्याकरता दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणते आहे? जिम कार्बेट नॅशनल पार्क कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन उत्तरांचल म्हणजेच उत्तराखंड या ठिकाणी आहे. मित्रांनो, परीक्षेला जाता जाता हे संपूर्ण प्रश्न तुम्हाला पाठ करायचे आहे आणि प्रश्न कसे वाटले नक्की सांगा व आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Abhishek Bawane विदर्भ पॅटर्न या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.